आता बातम्या आहे रोहित सा पवार यांनी केलेल्या मोठ्या दाव्याची आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा साफ होणार असल्याचा दावा रोहित पवार यांनी अंतर्गत सर्वेच थेट रोहित पवार यांनी समोर आणलाय माहितीमध्ये केवळ शंभर जागांवर गुंडाळणार असल्याचं रोहित पवार म्हणाले ट्विट करत त्यांनी सर्वे बाबत या संदर्भातला दावा केलाय यामध्ये अजित पवार यांना केवळ के सात ते अकरा जागा शिंदे सेनेला सतरा ते बावीस जागा आणि भाजपला ते जागा मलूर, अंदास दावा, हे। या संदर्भात त्यांनी नेमकं काय ट्विट केलंय सविस्तर पाहूयात भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार अजितदादा गटाला सात ते अकरा शिंदेंना सतरा ते बावीस भाजपला बासष्ट ते सदुसष्ट जागा मिळणार लोकसभेची पुनरावृत्ती होण्याचा अंदाज असल्यानं भाजपच्या अंतर्गत गोटात भीती पसरली आहे यातूनच केंद्रीय स्तरावरून अनेक हालचाली सुरू आहेत हा दावा केलाय रोहित पवार यांनी ते जागा अतिरिक्त देण्याची सुद्धा ऑफर दिली आहे कर्जत जामखेडची लढत राज्यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी आणि तेवढीच इंटरेस्टिंग होणार हे मात्र नक्की अशा प्रकारचं ट्विट आमदार रोहित पवार यांनी केलंय पण मी ही या महाकाय शक्ती सोबत दोन हात करायला सज्ज आहे या महायुद्धात कर्जत जामखेडकर स्वाभिमान आणि निष्ठा काय असते ते या महाशक्तीला दाखवून देतील असा विश्वास आहे